जय शिवराय मंडळी, मी नितीन कतकर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. मंडळी, काल रात्रीपासून खूप पाऊस पडतोय, म्हणजे खूपच, म्हणजे गेले दोन तीन आठवडे पाऊस पडला नव्हता, पण काल रात्रीपासून जे काय सुरू केलंय तो जबरदस्त पाऊस पडतोय आणि आता पाऊस थांबलाय आणि आपल्या इथे आलाय नदीला पूर. आता आपण तिकडे जाऊया आणि बघूया किती नदीला पाणी आलंय इथे. चला तर मग.
पाहू शकता तुम्ही ते पाणी भरलेलं नदीचं पाणी आलं पूर्ण. हे ॲक्च्युली नदी या शॉप आहे, दुकान आहेत ना, त्याच्या पलीकडच्या बाजूला नदी आहे आणि नदीचं सगळं पाणी आतमध्ये आलं आहे. छोटी मुलं सगळी खेळत आहेत, मजा घेत आहेत. पाहू शकता घरामध्ये, दुकानामध्ये पाणी घुसलं आहे. हे जे समोर घर दिसतंय हे नदीच्या बाजूलाच आहे, त्याच्यामुळे जास्त थोडं पाणी घुसलं आतमध्ये. हे बघा, विठ्ठल रखुमाई मंदिराला पण पाणी लागलं आहे. नदीचं पाणी बाहेर आलं, पूर्ण बाहेर फेकलं आहे खूप जास्त पाऊस झाल्यामुळे. ग्रामपंचायत रोड आहे हा. पंचायतीला पण पाणी लागले. पंचायतमध्ये शायद पाणी घुसलं होतं सकाळी. ॲक्च्युली पाणी जास्त होतं, आता पाऊस थोडा थांबल्यामुळे थोडं पाणी कमी आलं आहे आणि सगळी लोकं आलेत पाणी बघायला. पाहू शकता स्मशानामध्येही पाणी भरलं आहे. स्मशान अगदी नदीच्या बाजूलाच आहे, त्याच्यामुळं थोडं पाणी जास्त भरलं आहे याच्यामध्ये. तुम्ही बाजूला नदी पा नदीतलं पाणी पाहू शकता किती जोरदार वाहत आहे. फुल तुडुंब नदी भरली आहे.